सोलापूर तुळजापूर रोडवर बेकायदेशीर बायोडिझेल वाहतूक करणारा टँकर बहुजन पँथर सेनेचे राज्य कार्याध्यक्ष सोहेल जमादार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अडवून पोलिसांच्या मदतीने ताब्यात दिला होता. टँकरमध्ये अंदाजे साठ लाख रुपये किमतीचे बायोडिझेल आढळून आले होते. मात्र रात्रीच्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तींनी हातमिळवणी करत ट्रक परस्पर सोडून दिला अशी गंभीर माहिती समोर आली आहे. या प्रकाराची चौकशी करण्यासाठी सोहेल जमादार यांनी सातत्याने सोलापूर ग्रामीण पोलिसांकडे मागणी केली, पण त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यानंतर बहुजन पँथर सेनेने Kolhapur येथील विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केले. मात्र शाहूपुरी पोलिसांनी आंदोलन स्थळावरून संस्थापक अध्यक्ष निशा बचुटे, राज्य कार्याध्यक्ष सोहेल जमादार, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष बिपिन खिलारे, सोलापूर जिल्हाध्यक्ष समीर फुलारी, सैपन मुजावर, विजय वराळे यांना ताब्यात घेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप संघटनेने केला आहे. यावेळी सोहेल जमादार यांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत सांगितले की आमच्या आवाजाला दडपण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्टला मुंबई येथील मुख्यमंत्री निवासस्थान वर्षावर आत्मदहन करू. आंदोलनात बहुजन पँथर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश प्रकाश खैरमोडे, महिला अध्यक्ष सरस्वती चौगले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पोलिसांच्या या वागणुकीमुळे राज्यभरात खळबळ उडाली असून बहुजन पँथर सेनेच्या विरोधात दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी जोर धरत आहे. अशाच ताज्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी नागेश हजारे.
अध्यक्ष म्हणून काम काम करतो. Kolhapur येथे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध बा बायोडिझेलचं टँकर एकशे बाराला कॉल करून आम्ही तालुका पोलीस स्टेशन येथे लावण्यात आलो होतो. चार ते पाच तासाच्या तासाच्या अवघ्या एवढ्या का काळामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे गाडी सोडण्यात आली. कुठलीही त्या टँकर संदर्भात चौकशी केली नाही. त्या संदर्भात आम्ही आय जी ऑफिसमध्ये पत्र व्यवहार केलं होतं की आम्ही सात ऑगस्टला आंदोलन करणार आहेत म्हणून. तर आज सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आय जी ऑफिससमोर हे आल्यानंतर आंदोलन आंदोलन करण्यासाठी आम्हाला शहापुरी पोलीस स्टेशनवाल्यांनी आंदोलन करायला दिले नाही आणि आमच्यावरच त्या खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही चार जण होतो, फक्त चार जण. यामध्ये पोलीस प्रशासन आम्हाला दाबत आहे आणि आमची चळवळ जे चालू आहे ते चळवळ संपवण्याचा प्रयत्न पूर्णपणे पोलीस प्रशासन करत आहे. पोलिसाच्या विरोधात हे का हे आंदोलन होतं, त्यामुळे पोलीस पोलीस बांधव एक होऊन आमचं आंदोलन उधळून काढलं आणि आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला की या यानंतर आमच्यावर आम्ही आंदोलन करू नये म्हणून आहे ना आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी आमची एवढीच विनंती आहे की आमचा खोटा गुन्हा माघारी घ्यावा, आमची जे मागणी होती ते मान्य करावी, अन्यथा येत्या काळात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या घरासमोर आत्मदहन करणार आहे.